गुळणा गुळणी हळद खिसका बायलाची खांदा मळणी. अरे काय सांगू, जागरण करून मग माणसाचा जन्म मिळाला.
ए कापरी आहे ना.
हा द्या भाऊ. ए ए ए माणसाचा जन्म मिळाला मिळाला पण कळाला नाही.
घे ना काही.
हसत होत बारस, रडत होत तेरस, असा आहे माणसाच्या जीवनाचा कोर्स. पोरग झालं घ्या पेढे, काय दिवसांनी पोरग मारित जोडे लावित. पण काय पोरासाठी संसार करतो, याची टोपी त्याला, त्याची टोपी याला, दोन्हीच्या टोप्या मला, सारं कांगड घोंगड, ए सारं कांगड घोंगड, पण पोरग मोडीत त्याच टंगड. साऱ्या गावात फिरत हे हे लंगड नाही खेत्री, साऱ्या गावात फिरत रात्री, याला भोकत नाही कुत्री, जर भोकलं तर दाखवतो छत्री. साऱ्या गावाला ताप द्याला, पण म्हातारपणी पोरांनी वेगळाच काढला. पण कोणाला बघ हे बिडी दी रे. तुम्हाला सांगतो, यांनी जर मागितली बिडी, याला म्हणत अरे चल होय ना पुढी पुढी.
दीड दिले महाराजाला.
साऱ्या गावाला लावली ना गाडी, एखाद्याची जळायला लागली दाढी, हे म्हणजे दाढी घेऊ मला बिडीची आता.
गाडी आहेत ना सुट्टी आहेत.
कुणी अरे आलं का दोन?
आहे ना.
मी राहिलो ना मग पुन्हा डबल.
ते काय महाराज, हा दत्त महाराजच घे.
अरे बा बांडे बाबाचा परिसरी राजावा
महाराजाची डबल घ्या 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 महाराज.
दत्त महाराज.
दत्त मार्ग बोलावलं नको बाबा.
घ्या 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 घ्या.
मोठे माणसं आहेत. तुम्ही म्हणले ना ते मोठे माणसं आहेत, पण अभिमान नाही.
हे काय आम्ही तेव्हाच माणसं ओळखीतो, तेव्हाच ओळखीतो. परवा दिवशी मी मुंबईला गेलो कार्यक्रमाला, अकराव्या मजल्यावर गाडी गेली महाराजाची.
अरे हजार तू द्यायच्या आधी दे, पुन्हा ठेवू नको तुझ्या.
द्या दे.
दे दे दे.
कुणी राहिलं का दोन?
दे, दे.
सर्वांनी बक्षीस द्या रे राजा.